नमस्कार मित्रांनो, तर एक बँकेचं सेव्हिंग अकाउंट हे तर सर्वांकडेच असते, परंतु एक डीमॅट अकाउंट म्हणजे काय आणि बँकेचं सेव्हिंग अकाउंट म्हणजे काय आणि ह्या दोन्हीमधला फरक हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघणार आहोत. तर मित्रांनो, एक प्रॉपर बघायला जर गेलं तर एक सेव्हिंग अकाउंट म्हणजे काय, की एक बँकेचं जे असं अकाउंट असतं की ज्या अकाउंटमधून आपण पैसे ट्रान्सफर करतो किंवा पैसे ठेवतो किंवा पैसे ठेवून एक कमी कमी प्रमाणात एकदम सेफ व्याजदर मिळवतो, त्याला एक बँकचं अकाउंट असे म्हणतात, बँक अकाउंट. आणि एक डीमॅट अकाउंट हा शब्द मित्रांनो बऱ्यापैकी बऱ्याच जणांसाठी एक नवीन असतोय. डीमॅट अकाउंट म्हणजे काय, की जसं बँकेचं सेव्हिंग अकाउंट असतं तसं डीमॅट अकाउंट म्हणजे एक डिमटेरियलाइज्ड अकाउंट असतं मित्रांनो ही, की ज्या अकाउंटमध्ये आपण एक गव्हर्नमेंट सिक्युरिटीज किंवा गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स किंवा कंपनीचे स्टॉक किंवा एक म्युच्युअल फंडचे गुंतवणूक केली जाते, त्याला एक डीमॅट अकाउंट असे म्हणतात. मग हे मित्रांनो एक डीमॅट अकाउंट, ह्या डीमॅट अकाउंटचा उपयोग आणि एक बँक अकाउंटचा उपयोग तर पूर्ण बघायला गेलं तर एक बँक दैनंदिन व्यवहारासाठी जे अकाउंट वापरलं जातं दैनंदिन डेली ट्रान्झॅक्शनसाठी, त्याला एक बँक अकाउंट म्हणतात. आणि एक म्युच्युअल फंड किंवा स्टॉक किंवा वेगवेगळे बॉन्ड्स, गव्हर्नमेंट सिक्युरिटी हे असे वेगवेगळे म्हणजे जे काही ॲसेट आहेत हे ॲसेटची गुंतवणूक करण्यासाठी जे अकाउंट वापरले जातं त्याला एक डीमॅट अकाउंट असे म्हणतात. मग नॉर्मली ह्या दोन्हीतून जर डिफरन्स बघायला गेलं मित्रांनो तर आपल्याला एक आर्थिकदृष्ट्या बऱ्यापैकी एक नॉर्मली बऱ्यापैकी एक 80 ते 90% लोकांकडे बँकेचं अकाउंट असतं, परंतु एक डीमॅट अकाउंट जर बघितलं तर एक नॉर्मली आपल्या एक लोकसंख्येच्या बाबतीत एक फक्त एक 15 ते 20% लोक असे आहेत की त्यांच्याकडे डीमॅट अकाउंट आहे. मग हे कमी डीमॅट अकाउंट जास्त नसण्याचं कारण म्हणजे काय मित्रांनो, की पूर्णपणे डीमॅट अकाउंटचा यूज आणि त्या डीमॅट अकाउंटचा पूर्ण वापर आपल्या मराठी माणसाला लक्षात येत नाही. मग प्रॉपर तुमच्या लक्षात तर आलेलंच असेल की जसं बँकेचं सेव्हिंग असतंय तसं तुम्ही म्हणजे सेव्हिंग करण्यासाठी बँक अकाउंट वापरलं जातं आणि एक इन्व्हेस्टमेंट किंवा एक गुंतवणूक करण्यासाठी डीमॅट अकाउंट वापरलं जातं. हे जे काही डीमॅट अकाउंट असतंय मित्रांनो, हे डीमॅट अकाउंट तुमचं पूर्णपणे तुमच्या बँकसोबत कनेक्ट असतं. म्हणजे तुम्ही त्याच्यातून जे काही ट्रान्झॅक्शन, तुमचे इन्व्हेस्टमेंट तुम्ही त्या डीमॅट अकाउंटमध्ये जे करणार आहेत ते पूर्णपणे तुमच्याच नावावर असून तुमचं बँकचं कनेक्टेड असल्यामुळं पूर्णपणे ह्याला गव्हर्नमेंटच्या रेग्युलेशनखाली पूर्णपणे सेफ अँड सिक्युअर असतंय. मग ह्याचे आपल्या बऱ्यापैकी एक महाराष्ट्राची लोकसंख्या बघायला गेलं तर एक 12 कोटी 80 लाख अशा दरम्यान आहे. मग त्याच्यात एक 9 ते 9.5 कोटी लोक असे आहेत की त्यांचं बँकेचं सेव्हिंग अकाउंट आहे, परंतु एक डीमॅट अकाउंट एक फक्त 2.25 ते 2.5 कोटी लोक आहेत की त्यांचं डीमॅट अकाउंट आहे. म्हणजे इतकी तफावत आहे मित्रांनो. किंवा 5 बँकेचे सेव्हिंग अकाउंट त्याच्यासोबत फक्त एक डीमॅट अकाउंट. मग एवढी जी तफावत आहे मित्रांनो, त्याचं कारण काय, की एक आर्थिकदृष्ट्या कुठेतरी साक्षरता मित्रांनो आपल्या मराठी माणसाला कमी आहे. कारण की तुम्ही जर बघायला गेलं तर ह्या डीमॅट अकाउंटचा पूर्णपणे भरपूर काही यूज असतानाही लोक भरपूर एक डीमॅट अकाउंट काढत नाहीत आणि कुठेतरी एक म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक किंवा स्टॉकमधील गुंतवणूक याला घाबरतात. त्याचं एक फायनान्शियल अवेअरनेस मित्रांनो गरजेचं आहे. आणि हे कुठेतरी एक डीमॅट अकाउंटचा हा जी नंबर्स आहे म्हणजे एवढे कमी लोकांचे जे डीमॅट अकाउंट आहेत 15 ते 20% लोकांचे, ही लोकसंख्या ही अकाउंटचा आकडा कुठेतरी भरपूर काय पुढं जायला पाहिजे. ज्यावेळेस एक जास्तीत जास्त D-mat अकाउंट ओपन होतील त्यावेळेस कुठेतरी एक लोकांना एक आर्थिक साक्षरता आली असं आपण म्हणू शकतो. पण पूर्णपणे जे काही एक माझ्यासारखे यूट्यूबर किंवा मी फिनफ्लुएन्स म्हणजे माझ्यासारखे यूट्यूबर आहेतच की जे तुम्हाला एक फायनान्शियलदृष्ट्या अवेअर करण्याचा प्रयत्न करतात, मग त्यांचे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत चला. पूर्णपणे एक तुम्हाला एकदम पूर्ण सेफ अँड सिक्युअर एक D-mat अकाउंटची मी वाटल्यास लिंक देतो आपल्या व्हिडिओमध्ये, त्याचं तुम्ही D-mat अकाउंट ओपन करून घ्या किंवा एक नंबर देतो त्या नंबरवर कॉल करा. म्हणजे पूर्णपणे तुम्हाला D-mat अकाउंट ओपन करून तुमची कुठेतरी एक म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक करण्याची जर्नी कुठेतरी स्टार्ट होईल. गुंतवणूक ही मित्रांनो आपल्या आर्थिक भविष्यासाठी एकदम आर्थिकदृष्ट्या आपण स्ट्रॉंग आणि सक्षम होण्यासाठी गुंतवणूक हे करणं गरजेचे. मग त्या गुंतवणूक बाबतीत आपल्याला एक थोडं बहुत नॉलेज पाहिजे. एकदा जर थोडं एक बेसिक अंडरस्टँडिंग जर गुंतवणुकीची आली तर आपण एक थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट एक लाँग टर्ममध्ये गुंतवणूक करून भरपूर काय पैसा आपण मित्रांनो एक आपल्या भविष्यासाठी मिळवू शकतो. मग त्याच्यासाठी एक गुंतवणुकीसाठी अकाउंट गरजेचं आहे आणि पूर्णपणे एक मार्गदर्शन गरजेचं आहे की जे आपल्या मराठी माणसाला कुठंतरी कमी पडतं मार्गदर्शन, आणि कुठंतरी एक मार्केटमध्ये बऱ्यापैकी फ्रॉड होणे, कुठंतरी काही गोष्टी आपल्याकडे म्हणजे BC किंवा बचत गट ही BC ह्या जी काही अनधिकृत गोष्टी आहेत की ज्या पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या अंडर नाहीत, आपली मराठी माणसं त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व असतात. मग हे असं तुम्ही जी काय म्हणजे ज्या गोष्टी लिगली अलाउड नाहीत त्या गोष्टीमध्ये तुमचे पैशाची इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तुम्ही तुमच्याच नावाचं safe and secure demat account open करून तुमचे जे काही सेव्हिंग असते ती सेव्हिंगचं रूपांतर इन्व्हेस्टमेंटमध्ये करून तुम्ही कुठेतरी एक लाँग टर्ममध्ये गुंतवणूक करून म्युच्युअल फंडमध्ये किंवा एक बॉन्ड्समध्ये एक सेफमध्ये गुंतवणूक करून एक लाँग टर्म भरपूर काही प्रॉपर्टी मित्रांनो कमवू शकतात. त्यासाठी माझा तर प्रयत्न आहेच की बऱ्यापैकी आपल्या मराठी माणसांनी गुंतवणुकीची जर्नी स्टार्ट करायला पाहिजे. तरी व्हिडिओ कंप्लीट मित्रांनो आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक आर्थिकदृष्ट्या बाकीच्या गोष्टीची अंडरस्टँडिंग येईल. माझे बाकीचे व्हिडिओज आहेत की ते तुम्ही पूर्णपणे वन बाय वन जर बघत राहिले तर तुम्हाला बऱ्यापैकी कुठेतरी एक फायनान्शियल लिटरसी होऊन एक तुम्हाला कुठेतरी तुमच्या लाईफमध्ये इन्व्हेस्टमेंटचा डिसिजन घेण्यास कुठेतरी मदत होईल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपला महत्त्वाचं जे काही व्हिडिओ तुम्हाला कोणते कंटेंट पाहिजे ते व्हिडिओ आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मलाही कुठेतरी चांगले चांगले अजून व्हिडिओ बनवण्यात मोटिवेशन येईल आणि भरपूर काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवण्याची मला संधी मिळेल. चालेल मित्रांनो, thank you.